गेली काही वर्ष पावसाळ्यात पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याच्या बातम्या सातत्याने येतात. महापूर म्हटले की सांगली आणि कोल्हापूरच्या नागरिकांना धडकी भरते आणि आठवण होते ती 2019च्या भयावह महापुराची. त्यातच आता पावसाचा जोर वाढायला सुरुवात झाली की कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पंचगंगा व कृष्णा नदीला महापूर येणार का याबाबत पुन्हा एकदा चिंताही व्यक्त होऊ लागली आहे. यंदा अधिकच्या पावसाचा अंदाज अगोदरच वर्तवण्यात आला आहे. त्यामुळं पंचगंगा आणि कृष्णा नदीला महापुराचा धोका आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. आता 2005मध्ये पहिल्यांदाच कृष्णा नदीला आणि पंचगंगेला महापूर आला. त्यानंतर 2019 आणि 2021मध्ये पुन्हा सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यांना महापुराचा फटका बसला होता. गेल्या काही वर्षात वारंवार ओढवणाऱ्या संकटांमुळं हा महापूर निसर्गनिर्मित आहे की मानवनिर्मित असा प्रश्नही निर्माण झाला आहे. आता सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांकडून याबाबत अनेक आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर राज्य सरकारकडून महापुराची कारणे व उपाययोजना याचा अभ्यास करण्यासाठी वडनेरे समितीची स्थापना करण्यात आली. नंतर महापुराच्या मागील कारणांचा आणि उपाययोजनांचा शोध सुरू झाला. पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या महापुराला अलमट्टी धरणाचं बॅकवॉटर कारणीभूत असल्याचा प्राथमिक समज निर्माण झाला होता. अनेक सामाजिक संघटनांच्या मते कर्नाटक राज्य सरकारच्या जलसंपदा विभागाचे चुकीचे धोरण यामुळं अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग झाला नाही. परिणामी पाण्याचा फुगवटा निर्माण होऊन त्याचा फटका कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या गावातील नदीला आलेल्या महापुरामुळं बसल्याचा आरोप करण्यात आला. राज्य सरकारच्या वडनेरे समितीकडून कोल्हापूर व सांगलीच्या महापुराला नदीपात्रातील बांधण्यात आलेल्या बेकायदेशीर बांधकामे, रस्त्यांवरील अशास्त्रीय पद्धतीने बांधण्यात आलेला भराव कारणीभूत असल्याचे कारण अहवालात नमूद करण्यात आलं. त्याचबरोबर महापूर टाळण्यासाठी काही उपाययोजनाही सुचवण्यात आल्या होत्या. त्यात पंचगंगा आणि कृष्णा नदीतील महापुराचं पाणी दुष्काळी भागाला वळवण्याबरोबरच नदीपात्रातील गाळ काढणे आणि खोलीकरण अशा गोष्टीही सुचवण्यात आल्या. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पुन्हा एकदा महापुराच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. यंदा हवामान विभागाकडून 106% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे सांगली आणि कोल्हापूरला महापुराचा धोका यंदा आहे का असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. आता जाणून घेऊया याबाबत सरकारने काय उपाययोजना केल्या आहेत. गेल्या काही वर्षातल्या महापुराच्या घटनेनंतर राज्य सरकारकडून महापूर स्थिती टाळण्याबरोबर महापुरामुळे होणाऱ्या नुकसानाची तीव्रता कमी करण्यासाठी काही ठोस पावले उचलण्यात आली आहेत. महापूर स्थितीबरोबर मोठ्या प्रमाणात होणारे नुकसान टाळण्यासाठी राज्य सरकारने महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास प्रकल्प हाती घेतला आहे. त्यात मुख्यतः पावसाळ्यात पुराचे पाणी दुष्काळी भागाला वळवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पंचगंगा व कृष्णा नदीचे खोलीकरण व गाळ काढणे इतर गोष्टींचा यात समावेश आहे. त्यानुसार DPR सुरू करण्यात आला आहे. यासाठी जागतिक बँकेकडून 2200 कोटी रुपये अर्थसहाय्य तर राज्य सरकारकडून 960 कोटी निधी दिला जाणार आहे. यातील 840 कोटी हे पंचगंगा नदीचे खोलीकरण आणि गाळ काढण्याबरोबर नद्यांवरील छोटे मोठे बंधारे दुरुस्त करण्यासाठी वापरण्यात येणार आहेत. त्यासाठी जागतिक बँकेच्या पथकाकडून सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातल्या पूरपट्ट्याला भागांची पाहणी देखील करण्यात आली आहे. मात्र नदीचे खोलीकरण व गाळ काढून महापुरामुळे होणाऱ्या नुकसानाची तीव्रता कमी होऊ शकते का, यावर हायड्रॉलिकल पद्धतीने अभ्यास सुरू आहे. त्याच्या निष्कर्षानंतर खोलीकरण आणि गाळ काढण्याचा निर्णय घेतला जाणार असल्याचं सध्या बोलण्यात येते. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याचा भौगोलिक स्थानाचा विचार केला तर पश्चिमकडील भागात सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगा आहेत, तर जसजसं आपण पूर्वेकडे जाईल तसतसं सपाट मैदानी प्रदेश आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील काही तालुके पश्चिम घाटाच्या जवळ असल्यामुळे या प्रदेशात पावसाचे पाणी वेगाने वाहते आणि नद्या दुथडी भरून वाहतात. सांगली व कोल्हापूरच्या भूभागात कमी उतार असल्यामुळे पाणी साचण्याची शक्यता अधिक असते व पूर येण्याचा धोका वाढतो, असं काही तज्ज्ञांचं मत आहे.